नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीसाठी किंवा एक स्त्री आणि पुरुषांच्यासाठी आईवडील होणं हे खूप मोठं वरदानच असतं आणि त्यातल्या त्यात म्हणजे स्त्रीसाठी तर खूपच छान, कारण की आई होणं हे खरंच खूप मोठं भाग्याचं काम आहे आणि या बाळंतपणामध्ये स्त्रीचा दुसरा जन्म होतो असं देखील म्हटलं जातं. तर आता जो व्हिडिओ मी बनवत आहे तो व्हिडिओ या संदर्भातच आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदरच अजूनही कोणी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते, मी जयश्री चव्हाण Patil आज तुमच्यासमोर घेऊन आले आहे बाळंतपणानंतरची अस्वस्थता. ही अस्वस्थता म्हणजे काय? म्हणजेच आता बऱ्याचपैकी बऱ्याच जणांच्या घरी छोटी छोटी लहान लहान मुलांचं रडणं, हसणं, खिदळणं सुरू असेलच, पण जास्तीत जास्त पाहायला गेलं तर किमान वयवर्ष 23-25 ते किमान 35शीपर्यंत वय असणाऱ्या प्रत्येक स्त्रिया ह्या टप्प्यातून जात असतात. तर ह्या टप्प्यातून जाताना प्रत्येक स्त्रीला साठी हा अनुभव खूपच नवा असतो आणि बाळंतपणानंतर पहिले काही दिवस सतत तिला रडायला येतं किंवा त्या स्त्रीची जी स्थिती असते ती सतत गोंधळलेली असते किंवा ती हळवी असते, दमल्यासारखं होतं, अशक्तपणा वाटायला लागतो. बाळ आल्यानंतर झोपेच्या तक्रारी सुरू होतात, दमल्यासारखे वाटत असूनही बाळासोबत खूप लवकर उठायला लागतं किंवा स्वतःविषयी नकारात्मक विचार येतात काही वेळेला. म्हणजेच प्रसूतीनंतर असा अनुभव अनेक स्त्रियांना येत असतो. बाळ जन्म दिल्यानंतर अशा उदासी स्त्रियांमध्ये निर्माता म्हणजे होऊ शकतं. तसंच काहीसं म्हणजे अनेक स्त्रियांच्या बाबतीत होतच असतं. या प्रकारच्या उदासीनतेला प्रसूतीनंतर येणारं डिप्रेशन किंवा पोस्टमॉर्टम डिप्रेशन असं म्हटलं जातं. बाळाला जन्म दिल्यानंतर काही स्त्रिया अशा अस्वस्थ होतात. यामागे अनेक आणि गुंतागुंतीची कारणं असतात. तर ही कारणं कोणती आणि ह्यातून स्त्रीला पटकन जर बाहेर आणायचं असेल तर ते आपण कसं आणू शकतो याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सो बाळाची काळजी घेण्याचं काम, बाळाला जन्म देणं ही खूप मोठी आणि महत्त्वाची भावनिक घटना असल्यानेही अशा वेळेला डिप्रेशनला सुरुवात होऊ शकते. व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा येण्याची भावना काही स्त्रियांमध्ये निर्माण होते. आई आणि वडिलांच्या नात्यांमध्ये होत असलेला बदल अनुभवास येतो. काही वेळेला मुलीला जन्म देणं हीच कुटुंबीय आणि नातेवाईक यांच्यासाठी आणि त्यामुळे आईसाठी निराश करणारी घटना बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, ऐकतो आणि तुम्ही देखील अशा पद्धतीचे अनुभव घेतले असतील. प्रसूतीच्या वेळी स्त्रीच्या शरीरात अनेक शारीरिक आणि ग्रंथस्रावांचे बदल होत असतात, त्यामुळे मानसिक आरोग्यावरती देखील त्याचा परिणाम होतो. ज्या स्त्रियांचं वैवाहिक जीवन फारसं आनंददायी आणि समाधानी नसतं किंवा ज्यांना बाळंतपणात त्रास झालेला असतो अशा स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर मानसिक आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणावर अधिक आढळत असल्याच्या नोंदी देखील आपण ऐकत असतो. तसं पाहिलं तर अपत्याला जन्म देणं हा प्रत्येक मातांसाठी आनंददायी अनुभव असतो, पण या टप्प्यावर आलेल्या नव्या परिस्थितीत काही बाळंत महिला डिप्रेशन अनुभवतात. बाळ जन्माला आल्यानंतर साधारणपणे 1 महिन्यांनी हे ठळकपणे लक्षात येतं. आईला थकवा जाणवतो, कदाचित तिचं झोपेचं तंत्र बिघडतं, त्यामुळं ती स्त्री खूपच हळवी होते. काही वेळेला पटकन रडायला येतं, पण योग्य उपचार किंवा हे त्रास आटोक्यात आणण्यासाठी त्या स्त्रीला आधार आणि उपचाराची देखील खूप गरज असते. तेव्हा व्यक्ती पूर्णतः निरोगी होऊ शकतं. आईवर किंवा बाळावर या त्रासाचे किंवा आजाराचे कोणतेही दीर्घकालीन तर परिणाम अजिबात होत नसतात, कारण हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि टप्प्याटप्प्यानं होतच असते. कारण की कोणत्याही स्त्रीला कुठल्याही प्रकारचा अनुभव नसतो, ती हळूवारपणे या अनुभवाच्या टप्प्यातून स्वतःला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. आजाराचे म्हणजेच काय तर आईला आणि नातेवाईकांना समजावून सांगणं आवश्यक असतं किंवा घरच्यांनी अशा वेळी त्या स्त्रीला मदत करणं देखील आवश्यक असतं. तसेच महत्त्वाची भूमिका पार पाडणारी व्यक्ती म्हणजे वडील. वडिलांनी आणि इतर नातेवाईकांनी बाळाच्या संगोपनामध्ये आईला एकटीला न सोडता अक्षरशः त्या बाळाच्या जन्मानंतर त्या सर्वांनी त्या आईला त्या संगोपनामध्ये मदत करणं देखील अपेक्षित आहे. आईने बाळाला जवळ घ्यावं आणि अंगावर पाजावं यासाठी आईला प्रोत्साहन देणं आवश्यक असतं. तसंच आईला पुरेसा आहार आणि विश्रांती मिळते ना याची खात्री करणं खूपच गरजेचं असतं, कारण की बाळ येणं हे खूप म्हणजे आनंददायी जरी असलं तरी बाळ आल्यानंतर मात्र त्या स्त्रीची चिडचिड खूपच होते, कारण की वेळेवर अन्न पोटात मिळत नाही, झोप मिळत नाही आणि त्यामुळे जागरण होतं, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र होते, त्यामुळं दिवस कधी उगवतो आणि रात्र कधी येऊन संपते हे देखील त्या आईला समजत नसतं. त्यामुळं तिची होणारी चिडचिड ही जास्तीत जास्त तिच्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे तिच्या नवऱ्यावरतीच तिचा रागराग होऊन जातो. पण अशावेळी तिच्या पतीनं तिला समजून घेणं देखील खूप गरजेचं असतं. बाळंतपणानंतर तिला म्हणजे त्या स्त्रीला एकसारखं त्या बाळासोबत ठेवावं, कारण की आई आणि बाळ यांचं नातं अतिशय घट्ट होतं. पण जागरण असेल किंवा बाळाला काही त्रास होत असेल, बाळाच्या आईला जर काही त्रास होत असेल तर घरातल्या इतर व्यक्तींनी देखील त्या सर्वांची काळजी घेणं आणि त्या सर्वांना या सगळ्यातून बाहेर काढणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा.
आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ जसा बाळंतपणानंतरची अस्वस्थता याबद्दलचा होता, तर पुढचा व्हिडिओ हा माता आणि बाळ यासाठी आवश्यक असणारं महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर मातेचं दूध या विषयावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओची वाट पहा आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.